solapur सह राज्यात गेले काही दिवस मान्सून पूर्व पाऊस कायम आहे. विविध भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. आज रविवार पंचवीस मे रोजीही solapur सह राज्यातील विविध भागात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ZAM ZAM news इंडियाला मिळालेल्या माहितीनुसार केरळमध्ये यावर्षी चोवीस मे रोजी मान्सूनचे आगमन झाले. सामान्यतः जूनच्या पहिल्या आठवड्यात केरळमध्ये मान्सून दाखल होतो, मात्र यावर्षी आठ दिवस आधीच तो दाखल झालाय. त्यामुळे हवामान खात्याने maharashtraतही मान्सून लवकरच पोहोचण्याची शक्यता व्यक्त केली आहे. पाहुयात पुढील चोवीस तासात solapur सह राज्यातील तापमान आणि हवामानाची स्थिती कशी असेल. पंचवीस मे रोजी मुंबईतील तापमान चोवीस ते बत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान असू शकतं. त्या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहून वादळी वाऱ्यांसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्यात तापमान बावीस ते सव्वीस अंश सेल्सिअस दरम्यान असून सामान्यतः ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. औरंगाबाद आणि नाशिकमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूरमध्ये तापमान सव्वीस ते चौतीस अंश सेल्सिअस दरम्यान असून त्या ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने राज्यातील कोकण, मध्य maharashtra, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व भागांतील जिल्ह्यांना यलो अलर्ट जारी केला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, जळगाव, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, solapur, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, यवतमाळ, अमरावती, नागपूरसह विदर्भातील इतरही या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. ratnagiri, Sindhudurg, कोल्हापूर घाटमाथा आणि सातारा घाटमाथा या ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता असल्याने नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावे, विजेपासून अंतर ठेवावे आणि अनावश्यक प्रवास टाळावा. शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी, असा सल्ला हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर राज्यात मान्सून लवकर दाखल होण्याची शक्यता असल्याने देखील शेतकऱ्यांनी योग्य ते नियोजन करणे गरजेचे आहे, असे कृषी विभागाकडून सांगण्यात आले आहे. Bureau report, Zam Zam news India.